हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे कृष्णा यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला ही चिकनची भाजी सोप्या आणि साध्या पद्धतीने हॉटेलसारखी बनवायची आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी इथं अगोदर चिकन धुवून घेतलेलं आहे. इथं गॅसवरती मी आता कुकर ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे तापायला. मी आता इथं चिकनवरती हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स केलेलं आहे मी हाताने, तुम्ही असं मिक्स करून घ्या. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी आता चिकन टाकून घेतलेलं आहे तेलामध्ये, बघू शकता. आणि त्याला आपल्याला आता चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. हे बघू शकता, असं मी त्याला हलवून घेतलेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. इथं आपला भातही शिजत आहे. त्यामध्ये मी एकदा पाणी टाकलेलं आहे, ही माझी दुसरी वेळ आहे पाणी टाकायची. आणि ह्यानंतर आपण अजून एकदाही पाणी टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही आता बघा कसं मस्तपैकी आपलं चिकन शिजलेलं आहे, हे बघू शकता. पाण्याची गरज नसेल तर नका टाकू. इथं भात, इथं आपण खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण घेतलेलं आहे, त्याची बारीक पेस्ट आणि ती आपण कढईत तेलामध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, काळं तिखट टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आणि बघू शकता त्याला मी मस्तपैकी हलवून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं पाणीही घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये डाळवा असतो, त्याचा आपण बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, पिठासारखी तीही टाकलेली आहे. आणि बघू शकता आपण आता त्यामध्ये चिकन टाकून घेतोय. आता आपल्याला ते जे आपलं पिवळा रस्सा आहे तोही आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. बघू शकता मी त्याच्यात पिवळा रस्साही आता टाकलेला आहे. आणि हे बघू शकता अशी क्वांटिटी आहे, तुम्हाला जर वाढवायची असली तर तुम्ही वाढवू शकता. आणि ते शिजेपर्यंत मी इकडं भाकर थापून घेतलेली आहे मस्तपैकी. ती आता आपल्याला तव्यावरती टाकायची आणि मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. हे बघा कशी खरपूस भाकर भाजली, इकडे भाजी शिजलेली आहे आपली. आणि आपली तयार आहे चिकन थाळी हॉटेलसारखी.